मॅनेजर_ग्रुप कडून सत्कार_सोहळा संपन्न. Raigad OV News. मॅनेजर_ग्रुप कडून मुरुड बोर्ली नगरीमध्ये नारळी फोपळीच्या निसर्गरम्य वनात दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी मान्यवरांचा सत्कार_सोहळा आयोजित करण्यात आला. यामध्ये वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले सत्कारमूर्ती श्री विजयकुमार जंगम सर, श्री नांदगावकर सर यांना शाल, श्रीफळ आणि आकर्षक अशी भेटवस्तू देऊन मान्यवरांचे हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. ग बा वडेर हायस्कूल पाली येथे उपमुख्याध्यापक पदी नियुक्ती झालेले सुदर्शन खाडेसर, पुरवठा मंत्री श्री सोनवणे सर व श्री मेजर अनिल विरकुड साहेब मुरुड यांना देखील शाल, श्रीफळ आणि आकर्षक अशी भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. मॅनेजर 2011 साली संपर्कात आल्यापासून ग बा वडेर हायस्कूल पाली सुधागड रायगडचा मॅनेजर_ग्रुप तयार करून एकोपा निर्माण करण्यात आला. सर्व सभासदांच्या सुख दुःखात सामील होणे, वर्षभरातील कामकाज सांभाळून वेळात वेळ काढून गेट टुगेदर घेणे, आवश्यक ती एकमेकांना मदत करणे, तसेच वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम राबवित मॅनेजर_ग्रुपचे एक वटवृक्षात रूपांतर झाले आहे. सर्व सदस्यांचा विचार घेऊन कार्यक्रम दिनांक 4 जानेवारी ते 5 जानेवारी 2025 हा कालावधी कायम ठरविला गेला आहे. मॅनेजर_ग्रुपमध्ये संतोष चांदोरकर सर यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. Vikram Katkar sir, Manohar Sutar sir, Waghule sir, Manoj Gurav sir, T H. Patil sir, Sunil Tirmale sir, P K. Patil sir, Phasale sir, Jadhav Dinesh sir, Tadvi sir इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जे सभासद काही कारणास्तव हजर राहू शकले नाहीत, त्या सभासदांना उपस्थित सभासदांनी मिस केले आणि उपस्थित सभासदांचे मॅनेजर_ग्रुपकडून सर्वांचे आभार मानले आहेत.
चला बाकीचे विद्यार्थी संत साईबाबा विद्यालयाच्या मैदानावरती खेळणारे, नाहीतर पनिशमेंट होईल शेवटी आले तर. चला लवकर, स्वच्छता हवी. शेळके सर थांबवा प्लीज, तुमच्यामुळे बाकीचे विद्यार्थी जात नाही अजून, कृपया थांबवा आपलं.
हा? खाली बघ, खाली बघ, खाली बघ. असं जरा आहे. हा, ओके.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.